शैक्षणिक वर्ष 24-25 करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव ITI, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
नमस्कार.
आता तुमचा वाढदिवस आहे सर, तर येणाऱ्या वाढदिवसाचा आपला काय संकल्प आहे?
खरं तर वाढदिवस वगैरे हे करणं मला काही आवडत नाही, परंतु आता सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव एक कार्यक्रम, एक छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि जर आपण बघितलं असेल तर मी दरवर्षीच कुठे तीर्थक्षेत्रावर निघून जातो, परंतु यावर्षी मी थांबलो आहे. आणि वाढदिवसानंतरचा संकल्प हाच असेल की माझ्या हातून या जनतेची सेवा जी घडते आहे, गेल्या 15 वर्षापासून राजकारणात राहून जी जनतेची सेवा घडते आहे, अशीच सेवा माझ्या हातून जनतेची घडत राहावं असा माझा संकल्प राहील.
आपल्या नेतृत्वामध्ये लोकसभेला इथे घवघवीत यश मिळालं होतं, बरोबर आहे? तर यापुढे विधानसभेत तुमचं काय प्लॅन आहे, काही नाही काय असं पुढचं काही पक्षाचा काही प्लॅन आहे का?
लोकसभेच्या बाबतीत जर आपण बघितलं तर मी आपल्या चॅनलला या आधीही सांगितलं होतं की हा जो मतदारसंघ आहे हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. आणि हे नियोजन जरी माझ्याकडे असलं, पक्षाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी दिली होती. मी आमच्या नेत्यांचे खूप खूप आभार मानतो. आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, गिरीश भाऊ महाजन असतील, या नेत्यांनी जबाबदारी नाही, संपूर्ण जबाबदारी लोकसभेची माझ्याकडे दिली होती. परंतु हे जे यश आहे हे काही माझ्या एकट्याचं नाही. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर 47 डिग्री तापमानात या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक घरापर्यंत गेला आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ घराघरापर्यंत पोहोचवलं आणि आमच्या उमेदवार रक्षाताई खडसे या भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून आल्या. हे यश माझ्या एकट्याचं नसून या सर्व कार्यकर्त्यांचं, जनतेचं हे यश आहे.
विधानसभेसाठी आपल्याला त्याच्याबद्दल काही उमेदवारी मिळाली भाजप पक्षाकडून तर आपली काय इच्छा आहे?
मी पक्षाच्या आदेशाचं पालन करणारा कार्यकर्ता आहे. पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाचं मी पालन करणार आहे. आणि आपण बघतो आहे की आता आमची सर्व वाटचाल युतीच्या दिशेने या ठिकाणी चालू आहे. युती असेल तर युतीचे जे उमेदवार असतील त्यांचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू. विधानसभेच्या बाबतीत जर बघितलं तर गेल्या 15 वर्षापासून मी राजकारणात आहे आणि मी अनेक पदं या ठिकाणी भूषवलेली आहे. आपण जर बघितलं तर पंचायत समितीचा सभापती म्हणून मी काम केलं, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. त्यामुळे आमदारकीचा दावा करणं हे मला काय योग्यच वाटते. परंतु मी आधीच आपल्याला सांगितलं की पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाचं मी पालन करेल. पक्षाने आदेश दिला निवडणूक लढवायची तर मी निवडणूक लढेल. पक्षाने आदेश दिला कार्यकर्त्याचं काम करायचं किंवा युतीचं काम करायचं ते काम मी करेल.
बेस्ट.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.